संभाजी ब्रिगेडच्या वतीनं बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी आंदोलन. विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुतीमधील नेत्यांनी दिलेल्या आश्वासनानुसार राज्यातील सरसकट शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ पीक विम्याची रक्कम जमा करण्यात यावी, यांसह शेतकऱ्यांसंदर्भात विविध मागण्यांसह EVM बंद करून बॅलेट पेपरवर मतदान घेण्यात यावे, या मागण्यांसाठी संभाजी ब्रिगेड पक्षाच्या वतीनं बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. मागण्या मंजूर न झाल्यास तीव्र स्वरूपाचा आंदोलनाचा इशाराही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं देण्यात आली आहे.
जय जिजाऊ. थांबा 2 मिनिट थांबा. जय जिजाऊ. आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने दिनांक 18 ऑगस्ट रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवलं होतं, ज्यामध्ये नमूद आहे की शेतकऱ्यांना सातबारा सरसकट कोरा करा, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, पीक विम्याच्या कुठल्याही अटी शर्ती न लावता सरसकट शेतकऱ्यांना पीक विमा द्या, त्यानंतर जे EVM आहे ते बॅन करा, अशा शेतकऱ्याच्या विविध मागण्यांसह दुधाला भाव, भेसळयुक्त दुधावर बंदी, तसेच शेतकऱ्यांचा हमी शेतमालाला हमी भाव अशा विविध मागण्यांचा आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवलं होतं. परंतु आमच्या निवेदनाची दखल न घेतल्यामुळे आम्ही आज 21 ऑगस्ट रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करत आहोत. जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही हेच आंदोलन उग्र स्वरूपात करू आणि या फडणवीस सरकारचं खाली मुंडकं वर पाय करू. कारण यांनी सत्तेत येण्यापूर्वी शब्द दिला होता की आम्ही शेतकऱ्यांना सातबारा कोरा करू, पण आज हे शब्दावरून पलटत आहे. हा शेतकरी सरकार मायबापाकडे खूप आशेनं पाहत आहे, म्हणून त्यांनी तात्काळ कर्जमाफीचा आदेश करावा आणि संपूर्ण महाराष्ट्रभर संभाजी ब्रिगेड एकदम उग्र आंदोलन करेल. कारण शेतकरी हा आधीच कर्जा विळख्यात अटकलेला आहे, वरून त्याला निसर्ग मारतो, सरकार मारतो, मग शेतकऱ्यांना करायचं तरी काय? म्हणून जर शेतकऱ्यासाठी आज या सरकार समोर येत नसेल तर आम्ही या सरकारचं खाली मुंडकं वर पाय राहणार नाही, एवढं आम्ही या वेळी जाहीर करतो. जय.